आज पाणी पातळी प्रचंड खोल गेली आहे. जिथं पन्नास फुटावर पाणी लागायचं, आज सहाशे फूट बोर घेतला तरी पाणी लागत नाही.
बरोबर. तरी पाणी लागत. बरोबर.
मी नदी पुनरुज्जीवनावर काम केलं, जलयुक्त शिवारामध्ये काम केलं. मी जालना जिल्ह्याला प्रथम क्रमांक आणला जलयुक्त शिवार एक मध्ये.
बरोबर.
माझा एक अमेरिकेतला मित्र आहे मनु निंबोधरी, त्यांनी माझी फेसबुक प्रोफाईल पाहिली, मी करत असलेल्या कामावर त्यांनी बघितलं आणि तो डायरेक्ट अमेरिकेतून वाटूरला आला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
भारतात सहा लाख गावापैकी एक लाख गावं येतं, जिथं जर पाच वर्षात पाण्यावर काम झालं नाही, जलसंधारणावर काम झालं नाही, तर इथं पाखरू पण आपल्याला दिसणार नाही.
बरोबर. बरोबर.
महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार गावाला टँकरचा आज पुरवठा आहे.
पुरवठा चालू आहे.
इथली पाणी पातळी प्रचंड खोल गेली आहे. इथला शेतकरी शेती व्यवसाय सोडून हतबल झाला आहे.
बरोबर. हं.
की जलतारा नवीन असं काही नाहीये, फक्त याला आपण एका टेक्निकल पॅरामीटरमध्ये बसवलंय.
बरोबर. बरोबर.
याची सहजता, सरळता, शेतकऱ्यांना आपुलकी वाटावी, समजावा प्रत्येक माणसाला प्रत्येक दृष्टिकोनातून, हे आम्ही व्यवस्थितरित्या स्वतः केलं म्हणून शेतकऱ्यांना आज तो हवा हवासा वाटतोय आणि शेतकऱ्यांना आत्मविश्वास देणारा प्रकल्प ठरलाय.
बरोबर. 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 आत्मविश्वास याच्यामधून मिळतो. बरोबर.
प्राचीन काळी जुने लोक उन्हाळ्यामध्ये नांगराट झाल्याच्या नंतर बांधबंदिस्ती करायचे, स्वतःच्या पैशानं बाराशे टाकायचे, बांध कमरा इतकाले घ्यायचे, मग ते पाणी थांबायचं आणि जमिनीत मुरायचं.
बांधबंदिस्त करायचं. बरोबर. हो.
आता बांधच राहिले नाही.
मुरायचं. बरोबर.
मागच्या पन्नास वर्षात भोकाडं पाडून पाणी काढण्याचं काम चालू आहे, भरण्याचं कामच बंद आहे.
बरोबर.
आणि जलतारानं जमिनीचं पोट भरण्याचं साधन आणि एक प्रक्रिया निर्माण केली. आज माझ्या शेतामधली विहीर चोवीस घंटे चालू आहे, चाळीस फुटाची विहीर. आज दररोज कुठले ना कुठले तरी शेतकरी येतात.
बरोबर.
मागच्या पंधरा दिवसापूर्वी सुरेश अण्णा धसांनी पाचशे शेतकरी पाठवले. माझ्या जीवनाचा संकल्प आहे की शेतकऱ्यांसाठी आम्हाला जलताराच्या माध्यमातून जलक्रांती करायची आणि माझा मायबाप शेतकरी दोन पिकाहून सहा पिकावर न्यायचा आहे, हजारातून लाखात न्यायचा आहे आणि हे साधन फक्त पाणी करू शकतं.
बरोबर.
आणि यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन पाणी वाचवण्यासाठी काम करावं लागणारे, पाणी अडवण्यासाठी काम करावं लागणारे, नवे नवे पाणी जिरवण्यासाठी काम करावं लागणारे आणि जलतारानं हे माध्यम आपल्याला दिलेलं आहे. म्हणून मी योगेशजी एकाच वाक्यामध्ये तुम्हाला सांगतो की जलतारा शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीचा मार्ग.
बरोबर. खरं तर हा नुसता कोकणापुरता, मराठवाड्यापुरता किंवा पश्चिम मराठवाड्यापुरता हा विषय नाहीये. तर पाण्याची जी समस्या आहे ती खरंच हा एक वैश्विक समस्या किंवा वैश्विक प्रश्न आहे. म्हणजे नुसता शेतकऱ्यापुरता किंवा गाव खेड्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाही. आज मोठ्या प्रमाणात शहरीकरण होतंय आणि शहरामध्ये जर आपण बघितलं तर शहरामध्ये देखील जवळपास प्रत्येक घरोघरी बोर असल्यामुळं जमिनीची चाळणी झाली आहे. प्रत्येकाची ओरड एक उन्हाळ्यात पाणी राहत नाही. आज जालन्यासारख्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जानेवारीपासूनच टँकर घ्यावा लागतात जवळपास सत्तर टक्के शहराला. तर आपण अशी काही तुमची कल्पना आहे किंवा भविष्यात आपण याला शहरामध्ये देखील जलतारा आपण राबवू शकतो किंवा शहरामध्ये काही कोणाला राबवायचं असेल तर ते कशा प्रकारे ते करू शकतात?
शंभर टक्के शंभर टक्के मी.